रसिक हो नमस्कार. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे idali sambhar. लेखिका neha pujari, अभिवाचक neha pujari. कथा idali sambhar. रविवार, सुट्टीचा दिवस. पावसानंही सुट्टी घेतलेली. मन प्रसन्न करणारं छान स्वच्छ ऊन पडलेलं. पण सकाळपासूनच शर्वरीचा मूड मात्र एकदमच बिघडून गेलेला. दुसरीत असलेल्या नीलच्या युनिट टेस्टचा रिझल्ट समजला होता. तो पहिलाच येणार याची शर्वरीला पूर्ण खात्री होती. पण नजर चुकीने नीलचा एक प्रश्न सोडवायचा राहिला आणि तो वर्गात पहिला नाही तर दुसरा आला. नीलची आजी आपल्या सुनेला म्हणजे शर्वरीला म्हणाली, अगं दुसरा नंबर आला ही सुद्धा किती आनंदाची गोष्ट आहे. बरं, झाल्या ना पुरेशा इडल्या करून? नीलला आणि शशांकला हाक मार, आजोबांनाही बोलाव, नाश्ता करून घेऊ. आजोबा आले. डायनिंग टेबलजवळच्या खुर्चीत येऊन बसले. शशांकही आला पेपर वाचत वाचत. अचानक त्याची नजर पडली बिग बझारच्या जाहिरातीवर. अगो शर्वरी, हे बघ, आज बिग बझारमध्ये 5,000च्या पुढच्या खरेदीवर 25% डिस्काउंट जाहीर केलाय. आपण कालच्या ऐवजी आज जायला हवं होतं खरेदीला. झालं, आता शशांकचाही मूड बिघडला. नीलचे आजोबा आपल्या लेकाला म्हणजे शशांकला म्हणाले, अरे काल 20% डिस्काउंट मिळाला ना तुला, फक्त 5% आणखीन वाढवला आहे आज. पितृपंधरवड्यात विक्री वाढावी म्हणून अशी काहीतरी शक्कल लढवावी लागते ना विक्रेत्यांना. ठेवतो पेपर आता बाजूला. idali sambhar बघ कसं मस्त झालंय, खाऊन घ्या आधी. एवढ्यात नील हॉलमधून धावत धावत डायनिंग टेबलपाशी आला. चेहरा रडवेला झालेला. आजोबा, काल तुम्ही दिलेले 50 रुपये हरवले माझे. सांगता सांगता त्याचे ते टप्पोरे डोळे पाण्याने पार भरले पण. आजोबा म्हणाले, अरे एवढंच ना, मग रडतोस काय त्यात, मी तुला आणखी 50 रुपये देतो, हे घे. पण आता ते सांभाळून ठेव हं, आपल्या वस्तूंची काळजी घ्यायची, हो की नाही? नीलनं डोळे पुसले. आजोबांकडून 50 रुपये घेऊन त्यानं ते शर्टच्या खिशात नीट ठेवले. आनंदानं तो इडली खायला खुर्चीत येऊन बसला. पण परत उतरला. पुन्हा त्याचा चेहरा कावराबावरा झाला. परत डोळे पाझरू लागले. कोणाला काही कळेना, आता काय झालं याला पुन्हा रडायला.
आजोबा प्रेमाने म्हणाले, अरे काय झालं तुला रडायला पुन्हा? नील रडत रडत म्हणाला, आजोबा, तुम्ही दिलेले 50 रुपये हरवले नसते तर आता माझ्याकडे 100 रुपये झाले असते. त्याचं रडणं आणि त्याहीपेक्षा त्याच्या रडण्याचं कारण ऐकून नीलचे आई बाबा, आजी आजोबा चकितच झाले. आजोबा आता आपल्या लेकाकडे आणि सुनेकडे पाहून हसू लागले. म्हणाले, शशांक, शर्वरी, तुमचे याच्यासारखंच झाले का आज? शशांक शर्वरीला क्षणात आपली चूक लक्षात आली आणि सगळेच मोठ्याने हसू लागले. idali sambhar आता अधिकच चवदार लागले. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल रसिकहो आपल्याला धन्यवाद. कथा अभिवाचन आवडत असेल तर माझ्या चॅनेलला Subscribe करा. लाईक कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.